नमस्कार शेतकरी मित्रांनो, पैशाचं झाड पाहिले का तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, हे आहे 12ही महिने तुम्हाला पैसा मिळवून देणारे झाड, पेरूचे झाड. शेतकरी मित्रांनो, हे थाई व्हरायटी असणार आहे. जपानीज टेक्नॉलॉजीनुसार आपण याच्यावर काम करत असतो. शेतकरी मित्रांनो, कमी जागेत जास्त उत्पन्न देणारे हे पेरूचे झाड असणार आहे. 6 बाय 2 फुटावरती याची लागवड असते. शेतकरी मित्रांनो, लागवड केल्यानंतर अगदी 4च महिन्यात या झाडाला आपण कळी धरत असतो आणि 6 ते 7व्या महिन्यामध्ये आपण याचा माल हार्वेस्टिंगसाठी बाजारामध्ये उपलब्ध करत असतो आणि वर्षातून 3 वेळा याला बहार येत असतो. शेतकरी मित्रांनो, आपण कमी जागेत जास्त, ज्या शेतकऱ्यांना कमी जागा असेल त्या शेतकऱ्यांनी कमी जागेत जास्त उत्पन्न आपल्याला हे घेता येणार आहे. अगदी शेतकरी मित्रांनो, चालू झाल्यापासून आपण एक अर्ध्या एकरमध्ये आपण 70 ते 80 कॅरेट आपण 8 दिवसाला यामधून काढू शकता. शेतकरी मित्रांनो, हे झाडे अगदी 15 महिन्याचे झालेले आहे आणि आपण यांना पुन्हा बहार धरलेला आहे. शेतकरी मित्रांनो, एका झाडाला साधारणतः 70 ते 80 फळं, 100 प्लस फळं काही झाडांना आपल्याला दिसून येतील. आणि हे फळं आता अगदी लिंबू आकार झाल्यानंतर आपण 15 ते 20 दिवसानंतर आपल्याला याला फमपुष्पीमध्ये आपल्याला टाकायचे आहेत. हे 25 गुंठे क्षेत्र असणार आहे शेतकरी मित्रांनो आणि यामध्ये आपण 2200 रोपांची लागवड केलेली आहे. 6 बाय 2 फुटावरती ही लागवड असणार आहे. आणि बाउंड्री फार्मिंगला आपण जे बघत आहात ते झाड आपण मोहगणीची लागवड केलेली आहे. 4 बाय 4 फुटावरती ही मोहगणीची लागवड असणार आहे. शेतकरी मित्रांनो, ही 15 महिन्याची बाग असणार आहे. आपण याची खरड छाटणी 4 एप्रिल 2025 रोजी केलेली होती आणि आपण ही छाटणी केल्यानंतर लगेच पुन्हा बहार पकडलेला आहे आणि हा बहार आता 15 दिवसानंतर आपल्याला फोम पिशवीमध्ये गेलेला दिसेल आणि फोम पिशवी घातल्यानंतर आपल्याला 40 ते 50 दिवसामध्ये आपल्याला हा माल हार्वेस्टिंगसाठी उपलब्ध होईल. अगदी कमी जागेत जास्त उत्पन्न हे आपण घेऊ शकता आणि एक 8 दिवसाला आपण 100 कॅरेट यामधून माल आपण काढू शकता. चांगले असे नियोजन केले तर आपल्याला चांगले असे उत्पन्न देखील मिळवता येईल. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांकडे कमी जमीन असेल त्या शेतकऱ्यांनी पेरू लागवड ही करायची आहे. शेतकरी मित्रांनो, कमी जागेत जास्त आपण उत्पन्न घेऊ शकता आणि 12ही महिने या झाडाला फळे येणारे हे वाहन असणार आहे. धन्यवाद.